तर हे बघा कशा पद्धतीने इकडे साप येऊन बसले झाडावरती. जवळ जसं घेतलं मोबाईल तसं तो फणा काढून त्याचा राग दाखवायला लागलाय आणि हा आता पडू पण शकतोय खालती. तर मी इकडनंच बघा, मी स्टिक हलवलं की तो स्टिकला कव्हर करायला लागलाय. म्हणजे लोक म्हणतात की असं बाईट करतो हे ते वगैरे, पण ते फणा काढतंय. तर असं मी पकडायचा प्रयत्न केलाय, पण इकडं थोडंसं त्याला कसं स्टिकला वगैरे कव्हर करायला लागलंय बघा. हो, तर नाग आहे आणि कसं सिच्युएशन असतात बघा, अशा ठिकाणी थोडी सापं जी असतात ती थांबू पण शकतात, थोडी सापं जातात पण, आणि ह्याच्या स्वभावावरती फार काही डिपेंड आहे. तर जास्तीत जास्त लोकांमुळे सापं जातात, थांबणारे जरी साप असले तरी निघून जातात. आणि कसं सिच्युएशन होतं तुम्ही बघितलाच. आणि हा आता फणा काढायला लागलाय. मगाशी मोबाईल जेव्हा जवळ घेतला तेव्हा फणा काढला, पण स्टिकला सुद्धा तो कव्हर करत होता. ह्याचा अर्थ की तुम्ही समोर काही पण हलवलं किंवा काही पण काहीतरी झालं तर ते त्याला कव्हर करतंय. असं नाही की माणसांनाच चावतंय वगैरे, त्याला काही समजत नाही, तो बाईट कशाला पण करतो. आणि हा विषारी आहे नाग. फणा काढल्यावर कळालंच असेल, पण तरी काही लोक विचारतात की हा नाग आहे कुठल्या जातीचा आहे हे आणि ते, पण हा नाग आहे न्यूरोटॉक्सिक वेनमसचं. अशा ठिकाणी तुमच्याकडे सुद्धा अशा सिच्युएशन्स वगैरे येऊ शकतात. फक्त काळजी घ्या आणि लक्ष देऊन आम्हाला म्हणजे लक्ष देऊन तुम्ही सुद्धा थांबा बघा. असं काही सापं लगेच पळून जातात वगैरे नाही. आम्ही लक्ष देऊन थांबलं तर ते फार उशीर सुद्धा थांबू शकतात, एक एक तास सुद्धा थांबू शकतात. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.